नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. 1 रुपयाऐवजी आता 100 रुपयात पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. पीक विमा योजनेत बदल करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. निकषात बदल न केल्यास विमा कंपन्यांना 400 कोटी द्यावे लागणार आहे. पीक विमा योजनेत बदलासाठी कृषी आयुक्तांचा अहवाल सरकारला सादर करण्यात आला आहे. पीक विमा योजना 1 रुपयात देण्याऐवजी 100 रुपयात देण्याचा निर्णय होणार आहे. पीक विम्याची रक्कम वाढवण्याची तयारी. राज्यात 1.71 लाख शेतकऱ्यांना पीक विमा. 1.71 लाख शेतकऱ्यांपैकी 85% खातेदार शेतकरी हे अल्पभूधारक आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा कायम ठेवण्याची शक्यता आहे. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या संदर्भात घोषणा केली जाईल. कृषी आयुक्तालयाचा राज्य सरकारला अहवाल सादर. निकषात बदल न केल्यास 400 कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना द्यावे लागणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.